दोन वेगवेगळ्या पद्धतींचं लग्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अर्थात सागर आणि मुक्ताच्या विवाह सोहळ्यात कोळी पद्धतीचं लग्न आहे, गोखले फॅमिलीचं आहे, त्याच्यामुळे बरीच धमाल मस्ती आहे. आणि माझ्यासोबत आता सागर आणि मुक्ता स्वतः आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि कसले छान दिसतंय, म्हणजे राजचा लुक बघून तर मला फार भारी वाटतंय. तुला कसं वाटतंय आणि आवडलाय का लुक?
हो, आवडलाय. खूप मस्त वाटतंय. वेगळं काहीतरी पहिल्यांदा करायला मिळतंय. सो एन्जॉय करतोय. <chuckles>
मीच तेजूला विचारेन, तेजू कसा वाटतोय लुक राजचा?
अप्रतिम, ब्रिलियंट.
पण मगाशी काहीतरी वेगळं बोलली होतीस.
म्हणजे हो, मी मगाशी असं म्हणाले होते, की जर का राजचा लूक पाहून कोळी फॅमिलीजमध्ये त्यांच्या लग्नांमध्ये जर का हा एक ट्रेंड सेट झाला आणि अरे यार, याचं जॅकेट आहे तसं जॅकेट, त्याची ज्वेलरी आहे तशी ज्वेलरी आम्हाला लग्नात हवी आणि कोणीतरी असा तो रेफरन्स म्हणून तो लूक आमचे वापरले गेले तर जास्त मजा येईल.
ओके, पण तुला मुक्ताला या लुकमध्ये बघायला आवडते की कोळी लुकमध्ये आणखीन जास्त बघायला आवडलं?
नाही, मला ह्या लूकमध्ये बघायला आवडतं, कारण कोळी, मी स्वतः कोळी फॅमिलीचा दाखवल्यामुळे वेगळं काहीतरी कल्चर एक्सप्लोअर करायला मला आवडेल आणि ही छान दिसते या लूकमध्ये, तर कशाला चेंज करायचं उगाच. <laughs>
पण तुझा नेमकं काय प्रॉब्लेम झाला होता? मगाशी आम्ही बराच वेळ वेट केला तुझ्या कॉस्ट्युमसाठी, आम्ही बराच वेळ वेळ घेतला. काय नेमकी कॉस्ट्युममध्ये चेंजेस होते आणि काय काय चेंजेस झाले, काय तुला खटकत होतं किंवा काय बाकी होतं?
नाही, मला काहीच खटकत नव्हतं. फक्त हे जे कापड आहे, हे कापड आधी वेगळं होतं, पण त्यांना सगळ्या कॉटन्सच्या आणि ह्या सगळ्या मटेरियलमध्ये हवं होतं, त्यामुळे थोडा वेळ लागला. या खाली जे आहे त्याची जे काय बोलतो बॉर्डर, ती कट दुसऱ्या ह्याची कट करून इथे ती अटॅच केली गेली. तर स्टिचिंगचा जो थोडा वेळ होता त्या वेळेमध्ये, म्हणजे तोच थोडा वेळ लागला, बाकी असंच काही नव्हतं.
पण तुला तुझ्या दागिन्यांविषयी माहिती आहे का? कारण कोळी लोकांमध्ये जास्त करून दागिन्यांकडे जास्त फोकस होतो, तर तुला या दागिन्यांविषयी बऱ्यापैकी माहिती कळली आहे?
नाही, अजून तरी नाही, कारण आता हे कॉस्ट्युम आणि या सगळ्या डिपार्टमेंटकडून माझ्यापर्यंत पोहोचलं आहे. अजून माझं कोणाशीच बोलणं झालं नाही आहे सच. पण ऑब्व्हियसली हा त्यांच्यामध्ये खूप महत्त्वाचा, प्रत्येक दागिन्याचा काहीतरी अर्थ असेल, काहीतरी मिनिंग असेल, तर मला आता त्यांना विचारून जाणून घ्यायला आवडेल. कारण ऑब्व्हियसली एक वेगळं कल्चर एक्सप्लोअर करण्याचा हाच एक, म्हणजे हीच एक संधी असते जेव्हा आपण वेगळं काहीतरी कॅरेक्टर करतो. तर मला डेफिनेटली हे काय अजून ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या मला त्यांच्याकडून जाणून घ्यायला नक्की आवडतील.
बरं, सागर आणि मुक्ताचा विवाह सोहळा म्हटल्यावर नक्की कुठल्या पद्धतीने होणार हा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. कोळी फॅमिली म्हणते की आमच्या पद्धतीने, गोखले फॅमिलीचं असं आहे की आमच्या पद्धतीने, नेमका कोणत्या पद्धतीने पार पडणार?
अर्थात आमच्या पद्धतीने, कारण आईने चीटिंग करून चिठ्ठ्या आमच्या साईडने,
चीटिंग करून, हा हे महत्वाचं आहे, चीटिंग करून.
पण ते कोळी फॅमिलीला कळलं नाहीये, त्यामुळे सगळे विधी आमच्या पद्धतीनेच होणार आहेत.
<laughs>
बरं, आणि मगाशी अर्थात म्हटलं तसं मंगळसूत्राची डिझाईन फिक्स झाली आहे का?
I don't know, माझ्याकडे अजून काहीच आयडिया नाही आहे.
तुझ्याकडे मंगळसूत्र तू तिला जे वेअर करणार ते आलंच नाही.
मी रिंग नाही दिली आहे, तू मंगळसूत्र बोलते. <laughs> रिंग पण मी सहीची दिली आहे तिला.
रिंग विसरून आला. मुक्ताच्या आयुष्यात एस फॉर सई आहे, एस फॉर सागर नाही आहे.
हा, आणि मी या लग्नाची काहीही तयारी केलेली नाही आहे. म्हणजे सागर ॲज सच इंटरेस्टेड नाही आहे, त्यामुळे हे जे माझ्या घरचे देत आहेत ते मी घालतोय. त्यामुळे माझं नॉलेज पण त्या बाबतीत खूप कमीच आहे ऑलरेडी, राजचं पण, आणि त्यात सागरला तर इंटरेस्टच नाही, त्यामुळे त्याचंही कमी आहे.
सागरला असं वाटलं नाही का की कोळी लुकपेक्षा आपण नॉर्मल लुक करावा किंवा असं काही, असं नाही वाटलं?
मुळात सागरला खूप काही वाटतंय, <laughs> पण त्याला जे वाटतंय तसं काही होत नाहीये. इथे फक्त जे सईला वाटतंय किंवा त्याच्या फॅमिलीला आणि मुक्ताला वाटतंय तेच घडतंय त्याच्या आयुष्यात.
मुक्ताला वाटतंय त्यातलं काही घडत नाहीये.
घडतंय.
मुक्ता आणि सागरच्या हिशोबाने काहीच घडत नाहीये.
<laughs>
बाकी सगळे सांगतायत तसं ते दोघं ऐकतायत. आलं लगेच सिम्पथी सीकर. <laughs>
पण मला वाटतंय म्हणजे जे मला तेजूने लास्ट इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं होतं, ती सतत ओरडत असते आणि आताही तो धबधबा मला तेजू दिसतोय दिसतोय.
दिसतंय हे असंच आहे.
पण अशीच ओरडते का?
हो,
पण आता लग्नाच्या ह्याच्यात पण काहीतरी टिप्स दिल्या का आता काही सीन करताना काय काय सांगितलं
अजून सुरू नाही झालं, आता विधी सुरू होतील. <laughs> विधिवत टिप्स देतील मग ती.
तेजू? काय आजचा ह्याच्यात काय डोस द्यायचा असं काही ठरवलंस?
नाही, हा इतकं बोलतोय म्हटल्यावर आता ह्याच्या पुढे मी गप्प राहण्याचं ठरवलंय.
नाही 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 नाही, ते डोस ना ते चांगल्यासाठीच असतात. ते काय असे टॉन्ट वगैरे असं ना, टॉन्ट मध्ये ती चांगल्यासाठीच काय तू काय बोलते ते असं नाही नाही नाही, ते असं चप असं मारतात ना, शा हा शा, ते तशा पद्धतीचं असतं ते सगळं.
मला आता ना खूपच कन्फ्युजन होतंय की राज माझ्याबद्दल बरं बोलतोय का वाईट बोलतोय.
ती असंच बोलते.
तेजू, हे म्हणजे आता सगळ्यांना शॉकिंग आहे की मुक्ता सागरला किंवा तेजू म्हणा राजला शाल जोडे देऊन बोलते. खरंच तुला वाटतं की
थोडासा प्रत्येक कॅरेक्टरचा इम्पॅक्ट आपल्यावर होत असतो की नाही? तुम्ही डे फर्स्ट पासून मुक्ता आणि सागरला बरं वागताना पाहिलेत का? त्यामुळे ती अशी मुक्ता डोकावते कधी कधी, बाकी मी खूप सभ्यच आहे.
बरं, एक तर मी वरात पाहिली, जबरदस्त वरात आहे, धांगडधिंगा आहे. सो वरातीत तू किती एन्जॉय केलंय आणि जे काही बघते ती सगळी कोळी पद्धत आता मी बघते, तू एन्जॉय केलीस का तुझी वरात आणि तू पण धांगडधिंगा करणार आहेस?
नाही, मी नाही करणार आहे धांगडधिंगा, पण मी एन्जॉय खूप करतोय. मला कंट्रोल खूप करावं लागतंय. म्हणजे मी बाहेर असा गपचूप उभा असतो, पण आतमध्ये मी खूप नाचत असतो. पण मला ते ऑन कॅमेरा नाही करता येत. जसा कट होतो तसं मी थोडं एन्जॉय करून घेतो माझ्यापुरतं.
बरं तेजू, कुठल्या कुठल्या विधी आत्ता झाल्यात अजून सागर आणि मुक्ताच्या आणि कुठल्या विधी अजून व्हायच्या बाकी आहेत?
नाही, आता खरं सांगू तर तुमचं लोकमत फिल्मीने श्री गणेशाय नमः केला या दोघांना एका फ्रेममध्ये आणण्याचा, त्यामुळे विधी आता तुमच्याकडून पुढे गेल्यावर सुरू होतील आमचे.
बरं, विधी तर पुढे सुरू होणार आहेत, पण लग्न झालंय असं आपण बोलूया, थोड्याशाच विधी बाकी आहेत, पण उखाणा घ्यायचा आहे तर काय उखाणा घ्याल?
उद्या
नाही, आत्ता. उद्या तो तुला लिहून येणार आहे स्क्रिप्टमध्ये, तो उखाणा नको आता मला तुझ्या मनातला उखाणा.
तू सांग तोपर्यंत काय ते करायला लागेल. अरे असं काय, हिला खूप चांगलं येतं ना.
मला नाहीये दुखाणे, नाही.
एक बघा, तुम्हाला घ्यावं तर लागणारच आहे.
मगाशी 4-5 उखाणे सांगत होतीस.
हे खोटं आहे, हे खोटं आहे.
एक काहीतरी तुम्हाला लाईन जुळवाजुळव करावी लागणार आहेत आणि इम्प्रॉम्प्टू तुम्ही करायचंय. काय हां.
मला मुलाचा कोणा
कुठला मेथी भाजीत भाजीचा.
मेथीत नाही, माझ्याकडे आहे ना, पण बरोबर सुचलाय मला.
ए हा, ओके.
मेथीत नाही, भाजीत भाजी मेथीची, सई माझ्या प्रीतीची. <laughs> I am done.
अच्छा. मला फक्त एक शब्द जुळवायचा आहे फक्त, <laughs> त्याचा विचार चालू आहे माझा. वेट करा एक मिनिट, येत आहे, आलंय.
काहीतरी शाल देऊ का आणून? म्हणजे जोडे आहेत ना तुझ्याकडे.
नाही नाही, ते हा <laughs> तेच बोलणार होतो. हा. असंच काहीतरी आहे. आता ते कितीपत पटतंय कितपत झेपतंय ते तुम्ही ठरवा. नौका घेऊन निघालो मी दर्याकाठी, मुक्तासोबत लग्नगाठ बांधतो फक्त सईसाठी.
ओ,
खूप सुंदर सुचलाय. तुझ्या म्हणत होते तुला येत नाही, पण भारी सुचलाय. छान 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 आहे ना.
खरंच चांगला सुचलाय. वा वा.
यावेळेला दोघांमध्ये उखाणा घेण्यात नवरा एकदम परफेक्ट आहे आणि त्याने मस्त इम्प्रॉम्प्टू उखाणा घेतलाय. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि आम्ही हा लग्न सोहळा एन्जॉय करतोय. I hope प्रेक्षकही करतील. हा एवढा मोठा लग्न सोहळा आहे, दोन पद्धती आहेत, त्या सगळ्या पद्धती तुमच्या निमित्ताने प्रेक्षकांना पाहायला मिळतील. So thank you so much आणि शुभेच्छा. Thank you.